सदानंदाचा येळकोट. मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, जेजुर गडावर नांदे देव खंडेराव, जेजुर गडावर नांदे देव खंडेराव. मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, जेजुर गडावर नांदे देव खंडेराव, जेजुर गडावर नांदे देव खंडेराव. अहो काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड, काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड, जाईच्या झाडाखाली बानू घालती रेवड, जाईच्या झाडाखाली बानू घालती रेवड. म्हाळसा ग म्हणे मी ग वाण्याचं लेकरू, म्हाळसा ग म्हणे मी ग वाण्याचं लेकरू, धनगराची बानू हिला लागत बकरू, धनगराची बानू हिला लागत बकरू. म्हाळसा म्हणे मी हो वाण्याचं ग मूल, म्हाळसा म्हणे मी हो वाण्याचं ग मूल, धनगराची बानू हिन बाटवली चूल, धनगराची बानू हिन बाटवली चूल. बानू म्हाळसाच्या दोघींच्या दोन्ही जाती, बानू म्हाळसाच्या दोघींच्या दोन्ही जाती, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी. जेजुरगडावर मेंढ्या फिरती चरून, जेजुरगडावर मेंढ्या फिरती चरून, बानुबाईवर भंडार पडतो चोरून, बानुबाईवर भंडार पडतो चोरून. मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, मोठ मोठ डोळ भारी मिशावर ताव, जेजुरगडावर नांदे देव खंडेराव, जेजुरगडावर नांदे देव खंडेराव, जेजुरगडावर नांदे देव खंडेराव. येळकोट येळकोट जय मल्हार.